एकच वादा. महेंद्र काका तुम आगे बढ़ो, अर्चना ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, एकच वादा, एकच वादा. अर्चना ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अर्चना ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महेंद्र काका तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महेंद्र काका तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुरेश दादी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. महेंद्र काका तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, एकच वादा, एकच वादा.
महेंद्र काका तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महेंद्र काका तुम आगे बढ़ो, महेंद्र काका तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
आज महायुतीच्या तिघाच्या मिळून राष्ट्रवादीला ही जागा सुटलेली आहे आणि लोकसभेचे एक तरुण तडफदार उमेदवार महिलामधून अजितदादांनी दिलेला आहे अर्चनाताई पाटील. हे उमेदवार आम्हाला एकदम सक्षम उमेदवार आम्हाला मिळालेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे याने. आणि तिन्ही पक्षाचे लोक जे आहेत आमचे महायुतीचे सगळे लोक एक दिलाने, एक हिंमतीने, एकजुटीने काम करून आमचा राष्ट्रवादीचा उमेदवार, महायुतीचा उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येणार आहे एवढी मी खात्री करतो आणि आपले दोन शब्द समजत.
महिला म्हणून हा धाराशिव जिल्हा जो आहे तो आई तुळजाभवानीचा जिल्हा आहे आणि मला तर असं वाटतं या आई तुळजाभवानीच्या जिल्ह्यामध्ये एका महिलेला न्याय मिळालेला आहे आणि महिलेची आज उमेदवारी जाहीर केली म्हणजे एका मातेचा सन्मान, महिलेचा सन्मान या युती सरकारने आज केलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या या इलेक् निवडणुकीच्या काळामध्ये आमच्या प्रचंड असं ताकदीने महायुतीच्या सरकारमधले सगळे घटक पक्ष, शिवसेना शिंदे गट असेल, अजितदादाचा गट असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भाजप, आम्ही पूर्ण ताकदीने या निवडणुकीमध्ये उतरून माननीय सौ अर्चनाताई पाटील यांना विजयी करणार करणार आहोत. अर्चनाताईचं गेले तुम्ही आपण सगळेजण पाहता, जनता पाहते, इलेक्शन आलं, निवडणूक आलं की काही नेत्यांच्या महिला बाहेर पडतात, तेवढ्यापुरतंच एक दोन महिने काम करतात आणि पुन्हा घरामध्ये बसलेले असतात. परंतु सतत दोन हजार मी पाहते त्यांना दोन हजार चारपासून त्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. त्या स्वतः इंजिनियर आहेत आणि प्रचंड असं मेहनती व्यक्तिमत्व आहे. जिल्हा परिषदच्या दोन वेळा दोन टर्म त्या सदस्य राहिलेल्या आहेत.
आणि जिल्हा परिषदमध्ये त्या उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केले. त्यावेळेस त्यांनी आपल्या प्रशासनावर अतिशय चांगल्या प्रकारे पकड बसवली आणि त्याच कार्यकालामध्ये महिलांसाठी अतिशय चांगल्या प्रक पद्धतीचे निर्णय त्यांनी घेतलेले आहेत. म्हणून मला विश्वास आहे की या लोकसभेचं धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांची जी निवड उमेदवार म्हणून आज युती सरकारने जाहीर केली ती अतिशय योग्य आहे आणि त्यांना निश्चितच आम्ही विजयी करून करणार आहोत. एवढी ग्वाही या ठिकाणी मी महिलांच्या वतीने, युती सरकारच्या वतीने आपल्याला देते.
आज लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने धाराशिव जिल्ह्याकरिता महायुतीचा उमेदवार निवडण्यात आलेला आहे. अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील हे उमेदवार फायनल झालेले आहेत. राष्ट्रवादी या घड्याळाच्या चिन्हावर ते उभारणार आहेत. राष्ट्रवादीलाही जागा सुटलेली आहे. सर्व धाराशिवकरांचे मी अभिनंदन करू इच्छितो की इतके सुसंस्कृत आणि एक सामाजिक कायम सामाजिक कार्यात मग्न असलेल्या व्यक्ती आपल्याला एक खासदारकीसाठी इथं आपल्याला मिळालेले आहेत आणि तिन्ही पक्ष मिळून एक दिलाने त्यांचं काम करून प्रचंड बहुमताने त्यांना निवडून आणणार याबद्दल तीळ मात्र शंका नाही. कारण या धाराशिवच्या राजकारणामध्ये त्या काही नौके नाहीत, वर्षानुवर्ष त्यांनी काम करत आलेले आहेत. धाराशिव उस्मानाबाद हा जो जिल्हा आहे तो पहिल्यापासून या घराण्याने काम केलेला आहे. आमदार खासदार राहिलेले आहेत, ताई स्वतः जिल्हा परिषद अध्यक्ष राहिलेले आहेत, उपाध्यक्ष राहिलेले आहेत आणि बहुमताने निवडून आले आहेत आणि वर्षभर ते काम सामाजिक कार्य त्यांचे चालू असतात, ते लोकांना माहीत आहे. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की एक उत्कृष्ट आम्हाला नेतृत्व आणि खासदारकीचा उमेदवार मिळालेला आहे आणि जनता त्यांना प्रचंड मताने निवडून देणार याबद्दल आम्हाला तीळ मात्रही शंका नाही.
सर्वप्रथम मी सर्व धाराशिव जिल्ह्याचं अभिनंदन करतो की देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली ज्या लोकसभेचं निवडणुका होत आहेत त्यामध्ये आपल्या धाराशिव जिल्ह्याला एक सक्षम व कार्यतत्पर आणि कार्यधुरंधर असं सौ अर्चना राणा जगजितसिंह पाटील या उमेदवाराच्या माध्यमातून मिळालेलं आहे. धाराशिव जिल्ह्यामधील जे काही मागील वर्षामध्ये भंगार चोरांचा सुळसुळाट निर्माण झालेला होता आणि विकासाची कामं जे रखडलेली होती, ह्या सौ अर्चना राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या उमेदवारीच्या माध्यमातून सर्व धाराशिवकरांच्या <clears throat> ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या नक्कीच पूर्णत्वाकडे जातील हा विश्वास आम्हा सर्व भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व शिवसेना शिंदे गट या संपूर्ण पदाधिकारी व कार्यकर कार्यकर्त्यांना निश्चितच आहे. येणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीच्या ज्या उमेदवार आहेत त्याच्या पाठीमागे आम्ही सर्व आघाडी सरकारच्या विरोधामध्ये तीव्रपणे काम करून ह्या सक्षम अशा उमेदवाराला अर्चना वहिनींना नक्कीच आम्ही निवडून आणू, हा विश्वास या आजच्या त्यांच्या जल्लोषाच्या निमित्ताने आम्ही इथे करत आहोत.
आजच्या जल्लोषामध्ये शिंदे गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते कोणी दिसत नाहीयेत.
शिंदे गटाचे काही पदाधिकारी जे आहेत ते मुंबईस ला आहेत आणि जे काही बाकीचे आहेत ते बाहेर असल्यामुळे ते या ठिकाणी पोहोचू शकलेले नाहीत. आमचा त्यांच्यावरती फोनवरती संपर्क झालेला होता, पण ते सध्या इथे कोणी नसल्यामुळे आणि हा कार्यक्रम अचानकपणे ठरल्यामुळं, कारण बारा वाजल्यापासून किती वाजता घ्यायचा काय घ्यायचा हा विषय प्रलंबित होत होता, त्यामुळे त्या त्यांच्याशी संबंधित असणारे आपल्याला इथे कोणी दिसून येत नाही. पण त्यांचा निश्चितच सावंत साहेबांच्या नेतृत्वाखाली शिंदे गट हा पूर्णपणे येथे काम करेल. आम्हाला त्यांची साथ सगळ्यांना मिळेल व सक्षमपणे ही धाराशिव लोकसभेची जागा ही महायुतीला मिळेल हा विश्वास आम्हा सर्वांना आहे.
महायुतीचा महायुतीचा.